नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत दीर आणि वहिनीचं झालं भयंकर गमतीशीर कॉमेडी भांडण याचा चौथा भाग. याच्या आधीचे 3 भाग जर तुम्ही बघितलेले नसतील तर मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. देते मी, देते ना लग्न लावून, देते तुमचं भाऊजी, देते ना मी तुमचं लग्न लावून, घाबरू नका, देते लग्न लावून तुमचं मी. कधी लावून देणार पण? देते की मी तुमचं लग्न लावून, बोलली ना मी देईन तुमचं लग्न लावून तर देईन. ओ वहिनी, फोटो आहे का तिचा? मला बघायचा आहे, दाखवा ना तिचा फोटो, दाखवा ना तुमच्याकडे असेल तर. भाऊजी, तुम्ही सोनीला बघितलेलं नाही का? अहो वहिनी, किती वर्ष झाले तुमचं लग्न होतं तेव्हा बघितलेलं मी तिला, आता तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले? वय का भाऊजी, तुम्ही बघितलेलं नाही वय सोनीला? आणि मागच्या पाडव्याला कोण आलेलं घरी? आ, कोण आलेलं घरी? तुम्ही बघितलं नाही का तिला? सोनीच होती ना ती? हो वहिनी, बघितलेलं, पण आता कसं असं बरं वाटतंय ना, आता लग्न जमणार आहे आमचं तर बरं वाटतंय, फोटो बघा असा वाटला तिचा. एक काम करू मग भाऊजी, आपण ना सोनीच्या घरी जाऊ आणि तिला मागणी टाकू लग्नासाठी. हो वहिनी, पण ती तुमची बहीण आहे ना, मग मागणी कशी टाकायची? मी एक काम करू का, नेऊ का तिला पळवून? एडं झालात का भाऊजी तुम्ही? सगळं कसं साजरं संगीत झालं पाहिजे, मागणी टाकू, मग हळद, मग लग्न. अहो वहिनी, पण मी काय म्हणतोय, माझी लय गडबड झाले, मला लय घाई झाले. भाऊजी, हळद बिळद करू की आपण तुमची? अहो वहिनी, हळद बिळद कशाला, मी नेतो ना तिला पळवून, म्हणजे कसं आपला खर्च पण वाचेल आणि माझं लग्न पण लगेच होईल. हो भाऊजी, तुम्हाला नक्की कसली एवढी घाई झाली आ? वहिनी, ते तुम्हाला नाही कळणार, जरा घाईच करायची असते. मला माहीत आहे तुम्हाला कसली घाई झाली ती. वहिनी, तुम्हाला माहीत आहे ना, मग कशाला मला विचारता? मेलं कुठलं, उतावळा नवरा न गुडघ्याला बाशिंग. बरं असून द्या भाऊजी, आपण करूया ना तुमचं लग्न, करूया तुमचं लग्न. वहिनी, सोनी कशी झाले? जाड ढोलीसारखी झाले का? तुम्हाला जाडी बायको आवडते काय? अहो वहिनी, म्हणजे नाही हो, तिला मागच्या वेळेस बघितलं होतं ना, अव असं मरून मेल्यागत झाली होती, काडीसारखी सुकून गेली होती ती एकदम, म्हणून विचारलं. नाही नाही, छान आहे ना, छान आहे भाऊजी, सोनी चांगली सडसडीत झाले, अगदी माझ्यासारखी झिरो फिगर माझ्यासारखी आहे. वहिनी, तेवढं आमचं दोघांचं लावून द्या लग्न, म्हणजे मी तुम्हाला पाहिजे ते देतो. हो भाऊजी, हो ना, देते लग्न लावून तुमचं तर देते मी.
हो वहिनी, तुम्हाला सगळं देतो मी, पैसे बिशे सगळं देतो, फक्त तेवढं तुमच्या बहिणीसोबत माझं झिंगाट जुळवून द्या, बाकी काय नको. हो भाऊजी, नक्की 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 मी देणार तुमचं लग्न लावून. तुम्हाला काय वाटलं तुमची वहिनी अशी साधी सुधी आहे वय? तवा चांगली आहे, चांगली बाई आहे तुमची वहिनी. लगीन माझं, अरे वा, सोनी संग ते पण, माझी सोनू माझी सोनू. हो भाऊजी, सोनी संगच देणार की तुमचं लग्न लावून, तुम्ही घाबरू नका, मी देणार तुमचं लग्न लावून म्हणजे देणार. हो हो वहिनी, द्या द्या, माझं लगीन लावून द्या द्या, तुम्हाला देव पावेल माझं तुम्ही लगीन लावून दिलं तर. वहिनी, जर तुम्ही आधीच मला हे सांगितलं असतं ना तर मी तुम्हाला असं भर रस्त्यात भांडलो नसतो वहिनी, आधीच सांगायचं ना. आता भाऊजी झालं ते जाऊन दे, पण याच्या पुढं माझ्याशी भांडण करू नका भाऊजी. तुमचं मी लगीन लावून देणार आहे आणि तुमच्या लग्नात मी गाणं पण बोलणार आहे. लो चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं अपने देवर की बारात लेके, टिडिंग डिडिंग. अरे वा वहिनी, लयच भारी गाणं आहे. लो चली मैं अपने देवर की बारात लेके, वा वा वहिनी, मस्त गाणं आहे. म्हणजे कसं होईल वहिनी, तुमची बहीण आली का नाही सोनी या घरात, म्हणजे सगळी घरातील कामं होतील, सगळी धुनी भांडी सगळी होतील, तुम्हाला काही करायला लागणार नाही वहिनी, तुमचा फक्त आराम. हो ना, सगळी कामं होतील, मी तर कधी विचारच केला नाही. बरं झालं, मी आता तुमचं लगीनच लावून देईन, म्हणजे मला आराम करायला भेटेल. वहिनी, शेणबिन तर मी माझं काढीन, मग ते वहिनी लग्न केल्यावर जरा माझं भारी होईल ना वहिनी. हो ना भाऊजी, आता तर मी तुमचं नक्कीच लग्न करून देणार, देणार म्हणजे देणार मी तुमचं लग्न करून. हां, मग मला ती पॅक भरून देईल ग्लासात, मग मला जरा प्यायला भारी होईल ना. ओ भाऊजी, तुम्ही जरा पिणं कमी करा, पिणं कमी कराल तरच तुमचं मी लगीन करून देईन, पिणं कमी करा तुम्ही. अहो वहिनी, कमी करू, चालतंय चालतंय, दिवसा नाही पेणार, संध्याकाळी एकच क्वार्टर पेईन. भाऊजी, सोनीला जमलं तर बघा मग. तिला, अव तिला पण एक घोट पाजतो की रोज थोडासा. काय तुम्ही असलं बोलू नका भाऊजी, जाऊन दे, कॅन्सल कॅन्सल, तुमचं लग्नच कॅन्सल करते मी, नाही तुमचं लग्न लावून देणार. वहिनी वहिनी, असं नका ना करू, नका असं करू, नाही पेणार मी दारू, तिला पण नाही पाजणार, नाही पेणार मी दारू सोडणार, दारू कधी बघणार पण नाही. वहिनी असं नका करू, द्या माझं लग्न लावून. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटू पुन्हा, बाय बाय.